नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की सर, आमच्या आयुष्यातल्या अडचणी का संपत नाहीत? खरी गोष्ट आहे, कारण महापारेषणच्या परीक्षांसाठी संघर्ष, परीक्षा झाल्या, निकाल लागला, त्या IBPSच्या यादीमध्ये नाव आलं, कागदपत्र पडताळणी झाली आणि कागदपत्र पडताळणी झाल्यापासून गळ्यावरती अक्षरशः तलवार टांगती आहे अशा पद्धतीची कंडिशन झाली. कारण त्या ठिकाणी त्यांनी कोणालाच सांगितलं नाही की तुमचं सिलेक्शन झालंय किंवा तुम्हाला कागदपत्रांमधून रिजेक्शन केलंय म्हणून. मग तेव्हापासूनही विद्यार्थी टेन्शनमध्ये आहेत. कसा तरी तो वेळ कसा तरी निघून गेला आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मेल आले तर की तुम्ही या या ठिकाणी आता या या झोनमध्ये, या डिव्हिजनमध्ये त्या ठिकाणी तुम्ही जाऊन जॉईनिंग करा म्हणून. पण त्यातही बऱ्याच विद्यार्थ्यांना आता मेल आलेले नाहीत. ते विद्यार्थी प्रचंड टेन्शनमध्ये आहेत, त्यांचे पॅरेंट्स प्रचंड टेन्शनमध्ये आहेत आणि त्यांना समजत नाही की नेमकं सिलेक्शन रिजेक्शनचा प्रॉब्लेम काय आहे नेमका. विद्यार्थी मित्रांनो, अशा केसमध्ये मी ज्यावेळेस माहिती काढण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस असं समोर येतंय की त्यांचं म्हणणं आलं की काही विद्यार्थ्यांचे जे ईमेल ID आहे तर काहीतरी स्पेलिंगमध्ये मिस्टेक असू शकते, हे एक कारण आहे. दुसरं कारण, आम्ही ट्रान्सफर तर मेल केलेच आहेत, पण तरीसुद्धा काही कारणास्तव टेक्निकल इश्यूमुळं जर ट्रान्सफर झाले नसतील तर ते होतील असंही म्हणणं आलं. तरीसुद्धा ईमेल ID बरोबर असून सुद्धा जर मेल आले नसतील तर काही विद्यार्थ्यांना, जसे की अपंगातील काही विद्यार्थी आणि सोबत सोबत स्पोर्ट कोट्यातील विद्यार्थी यांचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना मेल जाऊ शकतात, अशी सुद्धा त्या ठिकाणी थोडक्यात माहिती भेटलेली आहे. हे सगळं करत असताना ज्यांना ज्यांना आता काहीही अडचणी नव्हत्या त्यांना मेल यायला पाहिजेत पण आले नसतील, त्या विद्यार्थ्यांकडे एक पर्याय आहे. ज्या ठिकाणी त्यांची कागदपत्र पडताळणी झाली आहे अशा ठिकाणी जाऊन ते शहानिशा करू शकतात किंवा हेड ऑफिस. पण मोस्ट ऑफ the time तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे कागदपत्र पडताळणी झालेलं आहे त्या ठिकाणी जाऊन जर सविस्तर त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर ते जास्त सोयीस्कर ठरेल असं मला वाटतंय. या व्यतिरिक्त तुमच्या आणखी ओळखीचे जे काही अधिकारी असतील त्यांच्या थ्रू माहिती घेण्याचा तुम्ही प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी सांगतोय. सब्र का फल मीठा होता है, खरं आहे, मान्य आहे, पण इतका पण सब्र आयुष्यात नकोय जेणेकरून की अख्खे फळं गळून जातील आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. या सगळ्या गोष्टींची काळजी वाटते म्हणून या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय. मीही माझ्या परीने प्रयत्न करतोय, तुम्ही सुद्धा तुमच्या परीने प्रयत्न करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.